कोलोली इथल्या श्री गाडाई देवीची यात्रा म्हणजेच धाकटी दिवाळी मोठ्या उत्साहात साजरी झाली. पाळणे, झोकाळे, विविध खाद्यपदार्थांचा आस्वाद घेत गाडाई चौक 3 दिवस नागरिकांच्या गर्दीनं गजबजून गेला होता. panhala तालुक्यातील कोलोली गावची श्री गाडाई देवीची यात्रा म्हणजेच धाकटी दिवाळी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. ग्रामपंचायतीच्या पद्धतशीर नियोजनामुळे कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. बुधवार ते शनिवारपर्यंत गावामध्ये मोठ्या गर्दीत यात्रा संपन्न झाली. माहेरवाशीण आणि पै पाहुणे यांनी मंदिराचा परिसर चांगलाच गजबजला होता. पहाटे देवीला अभिषेक तसंच आरती सोहळा गावचे सुपुत्र आणि अंधेरी पश्चिमचे काँग्रेसचे आमदार अशोकराव जाधव, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचे निकटवर्तीय आणि मुंबई विधानसभेचे समन्वयक सुभाष मेंगाने, विजय मेंगाने, माजी सरपंच विकास पाटील तसंच मुंबई शिवाजी पार्क पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अभिजित जाधव, मयुरा जाधव, करवीर नायब तहसीलदार विजय जाधव, सरपंच पवित्रा कांबळे, उपसरपंच PR Patil यांच्यासह ग्रामस्थांच्या उपस्थितीत संपन्न झाला.
च्या कामामध्ये लोक माझ्याबरोबरची जी लोक आहेत, ज्यांच्याबरोबर मी शिक्षण घेतलं, शाळा या गावात राहिलो, त्यांच्याबरोबर मिळून आज जी काही गावाची कामं आहेत त्याच्यात आम्ही मिळून मिसळून चांगली प्रगती करतोय आणि आज बरीचशी मोठी मोठी कामं गावातली पूर्ण होत आली आणि उरलेल्या कामालाही सहकार्याच्या माध्यमातूनच आम्ही पूर्ण करू.
बालचमूंनी झोकाळे, पाळणे, मिकी माऊस, रेल्वेगाडी अशा खेळण्यांचा आनंद लुटत आईस्क्रीम आणि भेलवर ताव मारला. तर रात्री मंदिराभोवती बैलाचा गाडा, तमाशा, दुसऱ्या दिवशी जंगी कुस्त्याचं मैदान आणि तिसऱ्या दिवशी ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम झाला. ग्रामपंचायतीच्या नियोजनबद्ध व्यवस्थेबद्दल उपस्थितांनी समाधान व्यक्त केलं.